सुखी आरोग्याची त्रिसूत्री याबद्दल आपल्याला बोलायचं आहे. आपलं आरोग्य, शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुखी ठेवण्यासाठी, चांगलं ठेवण्यासाठी तीनच महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्यावरती मला बोलावंसं वाटतंय आणि ते खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण आपण अगदी सरळसोटपणे त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय. आपल्या बाकी सगळ्या कामांसाठी आपण वेळ काढतो, सगळ्या कामांना महत्त्व देतोय किंवा सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित करतो आणि ह्या महत्त्वाच्या तीन गोष्टी आहे ना, त्याच आपण कशा विसरतो किंवा त्याच आपण कशा व्यवस्थित करत नाहीत आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावरती त्याचा परिणाम होतोय, जो की आपल्याला बदलणं गरजेचं आहे आणि ज्याच्यामध्ये आपल्याला चांगला बदल करता आला तर आपल्याला आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य खूप चांगलं ठेवता येईल. तर त्याच्याबद्दलच आपल्याला बोलायचं आहे. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर, मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित सगळ्या गोष्टींवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला यात आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून चार व्हिडिओज येतात आणि प्रत्येक व्हिडिओचा विषय आपल्या मनाशी संबंधित आहे. तर आज आपण सुखी आरोग्याची त्रिसूत्री याबद्दल बोलतोय. एकतर पहिलं जे आहे ना ते मी खूप नवीन गोष्टी सांगतेय असं अजिबातच नाही आहे. गोष्टी त्याच आहेत, पूर्वीपासून चालत आलेल्या जुन्याच आहेत, पण नवीन पद्धतीने आपण त्याच्याकडे विचार करूयात, आपण एक वेगळा दृष्टिकोन त्याच्याकडे ठेवूयात बघण्याचा, जेणेकरून आपल्याला ते अंमलात आणणं सोपं जाईल. पहिली गोष्ट जी आहे ती जेवण जे पोषक असणं, वेळेवर असणं आणि त्याचं जे प्रमाण आहे ते सांभाळणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याच जोडीला ते माइंडफुली करणं, म्हणजे आज आपण जे काही खातोय ते खात असताना आपलं पूर्ण लक्ष त्या खाण्यावरती आहे का हे आधी तपासून बघा. खाताना जर मनामध्ये नकारात्मक विचार चालू आहेत, नेगेटिव्हिटी आहे, कुठले तरी भूतकाळाचे ओढून आणलेले विचार आहेत, भविष्यकाळातली चिंता आहे, कोणाबद्दल तरी आकस आहे, कोणाबद्दल तरी द्वेष आहे, राग आहे किंवा अजून कुठल्याही नेगेटिव्ह भावना मनामध्ये आहेत, किंवा इव्हन त्या जे काही आपण खातोय ना त्या खाण्याबद्दलची जर नावड आहे किंवा मला खावंसच वाटत नाहीये, खाऊन काय होणार आहे असं काहीतरी विचार करून आपण ते खातो आहोत, तर अशा सगळ्या नेगेटिव्हिटीमुळे किंवा याही पलीकडे जाऊन आपण ते अन्न जेव्हा खात असतो किंवा त्या अन्नाची जी आपण चव घेताना त्या अन्नाकडे जर आपलं लक्ष नाहीये आणि आपण दुसऱ्या गोष्टींमध्ये आपलं लक्ष आहे, जसं आत्ता मी म्हटलं तसं मनातले विचार ही एक गोष्ट असते, किंवा दुसरी गोष्ट अशी असते की आपण समोर स्क्रीन असेल तुमच्या, म्हणजे टी व्ही असेल, मोबाईल असेल किंवा अजून काही असेल, तर त्याच्यामध्ये जेव्हा तुमचं मन असतं तेव्हा कुठेतरी ना तुमचं लक्ष त्या गोष्टींमध्ये गुंतलेलं आहे किंवा तशाच पद्धतीचे विचार तुमचं मन करायला लागतं आणि मग जे काही विचार तुमच्या मनामध्ये चालू असतील त्याचा त्याचा तुम्ही खात असलेल्या अन्नावरती किंवा ते अन्न पचन होण्यावरती त्याचा परिणाम नक्कीच होतो, तो झाल्यावाचून राहत नाही. आणि मग भले तुम्ही कितीही पौष्टिक खाताय किंवा किती प्रमाणात खाताय ह्याच्याहीपेक्षा ते खात असताना तुमची जी मनस्थिती आहे ना ती खूप महत्त्वाची आहे. जेव्हा तुम्ही चांगले विचार करून खाता की हे अन्न मला आज माझ्या ताटामध्ये आहे त्याच्यासाठी मी कृतज्ञ आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे की हे अन्न माझ्या वाट्याला आलेलं आहे आणि ते समाधानाने आनंदाने त्याची पूर्णतः चव घेऊन खाणं, असा विचार, सकारात्मक पॉझिटिव्ह विचार करून जेव्हा आपण ते खातो ना तेव्हा ते अन्न खूप छान पद्धतीने पचलं जाईल, त्यातली जी पोषण तत्त्व आहेत ती आपल्या शरीराला मिळतील आणि आपल्याला ऊर्जा त्याच्यातून मिळण्यासाठी मदत होईल. कारण जसं मी म्हटलं तसं खाताना आपले विचार खूप जास्त महत्त्वाचे आहेत. त्यानंतर मला असं वाटतं की त्या अन्नाच्या चवीकडे लक्ष देणं किंवा त्याचं जे टेक्स्चर आहे, त्याचा जो स्पर्श आहे त्याच्याकडे लक्ष देणं, ते खात असताना आपल्याला मिळणारी जी भावना आहे समाधानाची त्याच्यावरती लक्ष देणं, त्याचा जो सुवास आहे प्रत्येक अन्नाला त्याचा एक वेगळा सुवास आहे त्याच्यावरती लक्ष देणं, किंवा ते अन्न बघताना जे आपल्याला वाटतंय चांगलं छान वाटतं आहे त्याचा रंग बघून किंवा त्याचा सुवास घेऊन आपल्याला जे काही ते बघताना जे छान वाटतंय त्या भावनेवर लक्ष केंद्रित करणं. इथे आपण काय करतो की शंभर टक्के आपण आपल्या खाण्यावरती लक्ष दिलंय आणि खूप सकारात्मकतेने ते खाल्लंय. हे जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला ते अन्न शंभर टक्के फायदा देणार आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की ते जसं मी म्हटलं प्रमाण, एखादी गोष्ट जे आपण म्हणतो की ऊस गोड लागला म्हणून मुळापासून खात नाही, तर एखादी गोष्ट आपण आवडली आहे म्हणून ती किती प्रमाणात खायची, आपली गरज किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी किंवा आपली शारीरिक ॲक्टिव्हिटी, फिजिकल ॲक्टिव्हिटी आपली किती आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून ते खाणं आणि वेळेत, रोजची जी वेळ आहे, ठरलेली वेळ आहे त्याच वेळेमध्ये ते खाणं हे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा होता आपला पहिला मुद्दा. दुसरा आपला मुद्दा आहे की झोप, जी खूप जास्त महत्त्वाची आहे. किमान सात ते आठ तास सलग शांत झोप. शांत हा शब्द इथे खूप महत्त्वाचा आहे, कारण नुसतं आपण झोपलोय आणि डोक्यामध्ये खूप सारे विचार घेऊन झोपतो आहोत, खूप सारी नेगेटिव्हिटी घेऊन झोपतो आहोत, तर कितीही झोपलं तरी तो थकवा राहणार आहे, कितीही झोपलं तरी फ्रेश वाटत नाही, शांत वाटत नाही, ऊर्जा येत नाही, एनर्जी येत नाही. कारण आपला मेंदू चोवीस तास काम करतोय, तो झोपेत सुद्धा काम करतो, झोप नसताना सुद्धा काम करतो. तर मग झोपेत जेव्हा तो काम करतो तेव्हा जर तो नेगेटिव्ह म्हणजे मनामध्ये जर नेगेटिव्हिटी असेल आणि त्याच्यावरती तो काम करत असेल तर त्याच्यातून ती आणखीन नेगेटिव्हिटी क्रिएट होत राहते. मग तुम्हाला वाईट स्वप्न पडतात किंवा भीतीदायक स्वप्न पडतात किंवा ज्याच्यातून तुम्हाला त्रास होतो, घृणा निर्माण होते, अशी किळसवाणीसुद्धा स्वप्न पडतात, त्याची तुम्हाला लाज वाटायला लागते. तर ह्या सगळ्या भावना मनामध्ये जेव्हा साचलेल्या आहेत तेव्हा त्या स्वप्नांच्या माध्यमातून तुम्हाला बाहेर पडताना दिसतात. आणि मग त्या त्याने काय होतं की तुमची जी मानसिकता आहे ती परत न नकारात्मकतेकडे जा वाढायला लागते. म्हणून इथे वेळेवर शांत झोप येण्यासाठी मुळात आधी मन शांत करणं, रोजच्या रोज प्राणायाम करणं, रोजच्या रोज मनातले नकारात्मक विचारांना बाहेर जाण्याचा रस्ता देणं, रोजच्या रोज नकारात्मक विचार लिहून काढून ते बाहेर काढता येऊ शकतात. वेगवेगळ्या गोष्टी आहेत, आपल्या चॅनलवरती रिलॅक्सेशन टेक्निक्सचे व्हिडिओज आहेत, त्याचा अवलंब करून ते आपल्याला मनाच्या बाहेर काढता येतात. तर अशा पद्धतीने रोजच्या रोज मनावरती काम करून, रोजच्या रोज पॉझिटिव्ह गोष्टींचा जास्तीत जास्त विचार करून आपल्याला शांत झोपेकडे वाटचाल करता येते. ती शांत झोप आणि ते सुद्धा मोबाईल किंवा जे काही तुमचं गॅजेट आहे ते बाजूला ठेवून झोपण्याच्या किमान एक ते दीड तास आधी कुठलंही स्क्रीन टाईम तुमचा असू नये, कुठलीही स्क्रीन तुमच्या डोळ्यासमोर असू नये, कारण त्याच्यामुळे तुम्हाला परत तुमचं विचारचक्र चालू होतं, तुमचा मेंदू परत ॲक्टिव्ह होतो, परत नको त्या गोष्टी बघितल्या जातात सोशल मीडियावरती आणि मग ते विचार संपत नाहीत. ते एकावरून दुसरं, दुसऱ्यावरून तिसरं असे कुठेही ते भरकटत जातात, ज्याचा काहीच उपयोग होत नाही. त्यामुळे किमान झोपण्याच्या एक ते दीड तास आधी आपण अगदी कटाक्षाने आपला फोन बाजूला ठेवणं आणि फक्त आणि फक्त आपल्या श्वासावर लक्ष देणं, चांगल्या विचारांचा अवलंब करणं किंवा एखादा मंत्र, चांगला मंत्र जो तुम्हाला आवडत असेल, तुम्हाला छान वाटत असेल, तो नित्यनियमाने म्हणणं, याने आपल्याला शांत झोप यायला लागेल. रोजची आपली झोपेची वेळ ठरलेली असावी. कधी आपण बाराला झोपतोय, कधी दोनला झोपतोय, शक्यतोवरती दहा ते अकराच्या मध्ये रात्रीच्या वेळेला असावी, जी आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते. कारण रात्रीच्या वेळेला शरीराला जे काही काम करायचं आहे, आपली झीज भरून काढण्यासाठीचं किंवा बॉडी डिटॉक्स करण्याचं, नको त्या गोष्टी बाहेर फेकण्याचं काम जे श आपलं शरीर करत असतं, तर ह्या सगळ्याच गोष्टींसाठी त्याला पुरेसा वेळ, रात्रीचा वेळ हवा असतो. आणि तो जर दिला गेला नाही तर मग त्याचा परिणाम राहा राहायला वाचून होत नाही, म्हणजे तो नकारात्मक परिणाम त्याचा होतो. म्हणून मग आपला जो दुसरा मुद्दा होता तो आहे झोपेचा, शांत झोपेचा. आता तिसरा मुद्दा आपला आहे व्यायाम, जो की आपल्याला खूप जास्त महत्त्वाचा आहे. चालणंसुद्धा महत्त्वाचं आहे, व्यायामही महत्त्वाचा आहे. चालण्याला व्यायाम ऑप्शन नाही आहे, व्यायामाला चालणं ऑप्शन नाही आहे. त्याच्यामुळे जेवण झाल्यानंतर थोड्या वेळ चालणं, किमान पंधरा मिनटं चालणं, अर्धा तास चाललं तर उत्तमच आहे. आणि रे रोजच्या रोज व्यायाम करणं, किमान वीस ते पंचवीस मिनटं तरी आपण नक्कीच काढू शकतो ठरवले तर. त्यामुळे रोजच्या रोज नु नुसता व्यायाम नाही, त्याच्या जोडीला प्राणायाम, दीर्घ श्वसन, अनुलोम विलोम हे अगदी नित्यनियमाने केलं तर त्याच्यासारखं दुसरं औषध नाही या जगात. म्हणजे त्याच्यामुळे इतके असंख्य फायदे आहेत की जे कुठेही तुम्हाला कुठल्याही गोष्टींनी, विकत घेतलेल्या गोष्टींनी सुद्धा मिळणार नाहीत, इतके ते फायदे नैसर्गिकपणे तुम्हाला मिळून जातात. आणि त्याच्यासाठी फक्त वेळ काढायचा असतो, कुठलाही पैसा नाही, कुठलीही इन्व्हेस्टमेंट नाही, काहीही नाही, फक्त वेळ काढायचा असतो आणि स्वतः ते करायचं असतं नित्यनियमाने. तर ह्या गोष्टी जर आपण केल्या अगदी रोजच्या रोज, व्यायामाने फक्त शरीर नाही तर मनही तंदुरुस्त राहतं, मनाची ताकद वाढते, मन शांत होतं आणि त्या त्या वेळेला ती मनातली ने नेगेटिव्हिटी जेव्हा बाहेर पडते तेव्हा मन शांत होऊन सकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्याच्यामुळे तुमचा आयुष्याचा प्रवास जो आहे तो सोपा व्हायला लागतो. गोष्टी सॉल्व्ह करणं सोपं होतं, गोष्टींमधला आनंद मिळवणं सोपं होतं, स्वतःची प्रगती सोपी होते. सो अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला, या फक्त तीन गोष्टी आपल्याला फॉलो करायच्या आहेत. चांगले विचार हा एक चौथा मुद्दा होऊ शकतो की ज्याच्यामध्ये आपण सतत चांगले विचार करण्याची सवय लावली ना तर आपल्याला मन शांत राहतं आणि मन शांत राहिलं, मन चांगलं राहिलं तर आपल्याला शरीरही चांगलं राहायला मदत होते. त्याच्यामुळे ही त्रिसूत्री तर पा फॉलो कराच करा आणि त्याच्याबरोबर आपण आत्ता एक चौथा पॉईंट जो बोललो तोही तितकाच महत्त्वाचा आहे पॉझिटिव्ह थिंकिंगचा. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही मदत पोहोचत राहावी यासाठी व्हिडिओ शेअर करत राहा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.